जूनला पाळला काळा दिन; शेतकरी विरोधी कायद्याला काळे झेंडे दाखवून निषेध. केंद्र सरकारने 18 जून 1951 रोजी शेतकरी विरोधी कायदे अंमलात आणले. महागाव तालुक्यातील वागद इजारा या गावात शेतकऱ्यांनी शेतकरी विरोधी कायद्याला काळे झेंडे दाखवून निषेध नोंदवला. केंद्र शासनाने कृषिप्रधान देशात मरण यातना भोगणाऱ्या शेतकऱ्यांच्या हितासाठी कृषीद्रोही शेतकरी विरोधी कायदे रद्द करावे, अशी मागणी करण्यात येत आहे. शासनामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी तयार झालेले कित्येक अहवाल धुळखात पडले आहे. त्या संदर्भाने एकही खासदार, आमदार कधीही संसद विधिमंडळात या अहवालाच्या अनुषंगाने अंमलबजावणीकरिता आवाज उठवताना दिसत नाही. शेतकरी विरोधी कायद्यामुळे शेतकरी आत्महत्या वाढत आहे. त्यांच्या मालाला भाव मिळत नाही. त्याबद्दल शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला.
एक कृषी द्रोही धोरणाचा निषेध असो, निषेध असो. केंद्र शासनाच्या कृषी द्रोही धोरणाचा निषेध असो, निषेध असो. केंद्र शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणाचा निषेध असो, निषेध. अरे कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. कोण म्हणतं देत नाही, केंद्र शासनाचा निषेध असो. केंद्र शासनाने 18 जून 1951 मध्ये शेतकरी विरोधी कायदे जे अस्तित्वात आले ते कायदे रद्द करावे, रद्द करावे. त्या कायद्याचा निषेध असो, त्या कायद्याचा निषेध असो. केंद्र शासनाने ते कायदे रद्द करावे. 18 जून 1951 चे जे कायदे शेतकऱ्याच्या विरोधात तयार झाले ते कायदे रद्द व्हावे.
आज आम्ही सगळं शेतकरी वर्ग वाकद या गावामध्ये 18 जून रोजी जो कायदा अंमलात आला त्याचा निषेध करण्यासाठी इथे सगळे जमलेलो आहोत. शेतकऱ्यांनी जो माल विकतो तो विकवता येत नाही. उदाहरणार्थ एक कंपनी सुई तयार करते पण त्याचा दर ते कंपनी ठरवते. शेतकऱ्यांना मालाचा दर ठरवता येत नाही. या कायद्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळेजण इथे जमलेले आहोत.
शेतकरी विरोधी धोरणाचा, केंद्र शासनाच्या शेतकरी विरोधी धोरणाचा जरा ताकदी द्यायला. आज 18 जून हा दिवस शेतकऱ्यासाठी स्वातंत्र्याचा दिवस असतो. याच दिवशी 18 जून 1951 मध्ये घटनेच्या परिशिष्ट 9 मध्ये शेती आणि शेतकरी विरोधी 250 कायदे अस्तित्वात आणून केंद्र शासनाने शेतकऱ्यांच्या जगण्यावर.